सारथी मातली, हा हा खबरदार हे शब्द आपल्या मुखातून.
प्रत्यक्ष वैकुंठीच्या नारायणाचं वाहन रूपी चालक आणि प्रत्यक्ष इंद्रदेवांचा रथाचा सारथी चालक, अर्थात चालक चालक दोघेही आपल्या एकमेकांसमोर उभे आहेत, पण तत्व मात्र सांप्रत भिन्न आहे. हे वैनतेय, आपल्या तत्वाला आमचा प्रणाम आहेच म्हणा, पण ज्या सुमुखाच्या बाबतीत आपण जे पाऊल उचलतात ते पाऊल थांबवावं ही माझी विनंती आहे आपल्याला.
मातली, सहज आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले.
हा
आम्ही जे पाऊल उचललं ते थांबवावं. मातली, आमची योग्यता आपण जाणली, आपण नमस्कार सुद्धा केला. तद्वत आमच्या प्रती तुमची योग्यता श्रेष्ठच आहे. समान आम्ही आहोत. अर्थात आपल्या सुद्धा योग्यतेला या वैनतेयाचा प्रणाम आहे, तो आपण स्वीकार करावा. तुम्ही म्हणालात की माझं पाऊल मी माग घ्यावं, पाऊल पुढं टाकलंय ते माग घेण्यासाठी नव्हे, तर स्वतःची इच्छा, स्वतःच कर्तव्य आणि कार्य परिपूर्ण करण्यासाठी पाऊल टाकले. याच्यासाठी एकच तुम्हाला सांगतोय, यात कोणतीही चर्चा नको, पुढं वितंडवाद नको. याच्यासाठी तुम्ही माघारी चला, माझा पक्ष माझ्या स्वाधीन करा.
वैनतेय, चर्चा तर होणारच, कारण ज्या सुमुखाबाबत आपण वैरत्व निर्माण केलात,
हा
सुमुख आपला आज भक्ष्य आहे असं तुम्ही बोट दाखवून म्हणत होतात, मग त्याच सुमुखाचा विवाह माझी बाळ गुणकेशीची करण्याचा निर्णय काही काळात काही क्षणापूर्वी इथं झालाय.
हो,
तेव्हा एक पिता म्हटल्यानंतर आपल्या मुलीचं सुख पित्याला खऱ्या अर्थानं गरजेचं असतं. तेव्हा माझ्या मुलीच्या सुखाच्या आड आपण येऊ नये हे माझं प्रांजळ मत आहे. म्हटलं
स्वतःच्या मुलीचं सुख शोधत असताना प्रत्येक बापानं एकच विचार करावा की आपल्या मुलीचं सुख शोधत असताना मी कोणत्या मार्गाने जातोय, समोर दिसणाऱ्या विराशी, समोर असणाऱ्या घटकाशी आपल्या मुलीचं जर का लग्न करायचं असेल तर त्या विषयाची पूर्ण विचारपूस करूनच आपण आपल्या मुलीचा हात त्याच्या हाती द्यावा.
काय
मग ही विचारपूस तुमच्याकरवी झाली नव्हती की काय?
हे तुमचं वैमनस्य सर्पकुळाशी आहे, मला कल्पना आहे.
हम्म? हम्म?
या विश्वाच्या ठिकाणी कश्यप ऋषी, या कश्यप ऋषींच्या छत्तीस पत्नी, अदितीच्या पोटी देवता जन्माला आल्या, दितीच्या पोटी राक्षस जन्माला आले, दनूच्या पोटी दानव, कद्रूच्या पोटी सर्पकुळ जन्माला आलं, विनतेच्या पोटी गरुड संपाती तुम्ही जन्माला आलात, कनकदंडेच्या पोटी हिरे माणिक मोती जन्माला आले.
हम्म?
अनेक एवढंच कशाला, सुनळीनं बारा सूर्य प्रसवले. सर्व खरं तर नात्यानं एकाच व्यक्तीची शाखा आहोत, लेकरं आहोत. म्हटल्यानंतर जर का सामंजस्यानं काही झालं असेल तर काही बिघडणार आहे का?
सामंजस्यानं होणारी गोष्टच नाही, कारण ज्या गोष्टीचा अगोदरच निर्णय लागलेला आहे ती गोष्ट परिपूर्ण होण्यासाठी काहीसा कालावधी शिल्लक आहे.
हे वैनतेय,
आजचा दिवस सुमुख नाग माझा भक्ष आहे.
वैनतेय, सुमुख आपला भक्ष्य आजच्या दिवसाचा ठरलेला असेल, पण अनंत वासुकी शेषम च पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा, अर्थात नवनागकुळ, मुळात आधी छत्तीस नागकुळ, छत्तीस नागकुळातील सत्तावीस नागकुळांचा तुम्ही सर्वनाश एकट्यानं केलाय.
हम्म? माझ्या उदरात घेतलेली आहे.
राहता राहिली ती नऊ नागकुळ, या नऊ नागकुळाच्या शाखा विस्तारित होता कामा नयेत का?
शाखा विस्तारित झाल्याच पाहिजे आणि प्रत्येक शाखेचा विस्तार झाला पाहिजे, पण सांप्रतच्या परिस्थितीत तो माझा भक्त आहे.
होय ना? मग शाखेचा विस्तार व्हायला हवा हे तुमचं जर आता मत असेल तर मग सांगा, आर्यनचा पुत्र चिकूर, चिकूरचा पुत्र सुमुख, मग आर्यन ज्यांच्या कुळातील आहे त्यांच्या कुळात जर का सुमुखाचा सर्वनाश झाला, कारण आर्यनला तुम्ही मारिलं, चिकूरला तुम्हीच मारिलं, आता सुमुख जर का लग्ना अगोदर मेला तर शाखा विस्तार होणार कसा?
हा? हम्म? सुमुख ज्या छत्तीस कुळाच्या शाखा
शाखा नऊ नागकुळाच्या शाखा अबादी अबाद राहायला हव्या, नऊ नागकुळाच्या शाखा विस्तारत जायला हव्या, त्या वृद्धिंगत व्हायला हव्यात.
मग या
मग याची शाखा तिथं संपुष्टात येणार नाही का?
जर का शाखा वृद्धिंगत होण्याची गरज होती तर शब्द देताना विचार केला पाहिजे होता.
हम्म
त्यावेळी या नागाने विचार केला नाही. सहज याच्या नावाची घोषणा झाली आणि तीच घोषणा साऱ्या नागाने केली.
हम्म आपण बदलू शकता, आपण आपला आपण आपला भक्ष्य बदलू शकता.
अर्थात नाही. आज
इतरत्र आठ नागकुळ आहेत, त्या शाखा विस्तारातील कुणालाही भक्ष्य करू शकतात. या सुमुखाच्या माग लागावं आणि आणि एक दिवस उपासमार सहन केला तर काही बिघडणार नाही. आज ते एक दिवस उपाशी राहा, उपवासी राहा आणि तो उपवास आपल्या देवाच्या पायावर चरणावर सोडा.
उपवासाचे उपवास उपवास उपवासाच्या गोष्टी तुम्ही मला सांगू नका.
म्हणजे
माझे उपवास असतात तसे तुम्ही उपवास करूही शकत नाही, कारण मी एक मासानंतर भोजन घेतो, एका महिन्यानंतर माझं भोजन असतं.
वा मग करताना उपवास, मग आजचा दिवस काय होणार? हम्म होय ना?
आज माझा भोजनाचा दिवस आहे. कुणाच्या पोटावर कधी मारू नये याआधी तुम्ही पहिलं लक्षात घ्या. दुसऱ्याचं भोजन देण्यासाठी तत्पर व्हा. भोजनाला विलंब केल्यानंतर त्या जीवाचे हाल होतात.
मग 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 या अगोदर या अगोदर हत्ती कासव सुद्धा खाल्ला, मग आता चालत नाही की पचत नाही.
हो, मला
हत्ती कासवांना सुद्धा भक्ष्यस्थानी पाडलात, त्याची वाच्यता मला करायला लावू नका.
योग्य बोललात, योग्य बोललात.
आता तुमचा पिंड बदलला काय?
वाच्यता कुठल्याही गोष्टीची करा, वाच्यता कुठल्याही गोष्टीची करा.
आता काही पचत नाही नागाशिवाय.
हा गरुड तुमच्या समोर धैर्यानंच उभा आहे.
हम्म
तुम्ही म्हणताय त्यावेळी कासव आणि मासे खाल्ले, हा नियम देवतांनीच घालून दिला.
हो. हम्म
याच्या पुढं नागांचं भक्षण करावं. आणि तुम्ही म्हणालात आज या नागाला तुम्ही जीवनदान द्या आणि दुसऱ्या कुणाला तरी भक्षण पण ऐका ऐका, आज मी अधर्म करू असं तुम्ही म्हणताय.
हम्म हो, एक पित्याचं वात्सल्य बोलतंय.
त्याचा मृत्यू जर आज रेखाटला रेखाटलेला असेल तर दुसऱ्याचा मृत्यू मी का त्याच्या समोर पाहू?
हे वैनतेय, त्याचा मृत्यू कशावरून आज नसेल, कारण ज्या ती म्हातारी तुझ्या समोर उभा राहिलाय, अर्थात त्याचं जीवनदान कशावरून नसेल.
माताजी, अरे स्वतः उभं टाकलं, विरोधासाठी शस्त्र हाती घेतलं, म्हणजे या वैनतेयाला रोखण्याचं सामर्थ्य तुझ्या अंगी नाही. तू म्हणतो स्वतःच्या मुलीसाठी तुला हे करायचंय, तुझा स्वार्थ आहे, हा स्वार्थ दूर सोड.
मग तुझा सुद्धा डाव उद्ध्वस्त करणार. उशिरा तुझा हा डाव
शक्य नाही ते.
शीतल धावले, खाली शीतल, खाली शीतल, खाली शीतल धावले. तुझा हा डाव, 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 तुझा हा डाव.
हा जिंकिले देवा भक्तीने रणांगण गाजविले गरुडाने जिंकिले देवाला भक्तीने रणांगण गाजविले गरुडाने. आ विष्णुगण शोभे वैकुंठाचा, विष्णुगण शोभे वैकुंठाचा, वाहन झाला नारायणाचा, वाहन झाला, वाहन झाला, वाहन झाला नारायणाचा. असुराला वधिले शक्तीने, असुराला वधिले शक्तीने, जिंकिले भक्तीने रणांगण गाजविले गरुडाने. आहा आ.
आहा, थांबा.